बातमी मुंबईमधून. सायन रुग्णालयामध्ये एकाच बेडवरती दोन रुग्ण पाहायला मिळाले. राष्ट्रवादी डॉक्टर सेल आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये मुंबईतील सायन रुग्णालयामध्ये एकाच बेडवरती दोन रुग्ण उपचार घेत असल्याचं धक्कादायक चित्र हे पाहायला मिळतंय. जमिनीवरती देखील काही रुग्ण उपचार घेत आहेत. मुंबईतील रुग्णालयांची आरोग्य व्यवस्था ढासळल्याचं चित्र सध्या सायनमध्ये पाहायला मिळतंय आणि यावर आता राष्ट्रवादी Congress चे जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश भालेराव यांनी संबंधित अधिकाऱ्यांजवळ पाठपुरावा करून अनोख्या पद्धतीनं आंदोलनाचा इशारा प्रशासनाला दिलेला आहे.
मी ज्या वेळेला सायन रुग्णालयामध्ये गेलो होतो एका रुग्णास ऍडमिट करण्यासाठी, तर सदर ठिकाणी असं आढळून आलंय की एका बेडवर दोन दोन रुग्ण उपचार घेत आहे आणि काही ठिकाणी शौचालयाच्या बाजूला गाद्या टाकून रुग्ण हे उपचार घेत आहे आणि काही ठिकाणी खालती जो चालायचा पॅसेज आहे त्या ठिकाणी सुद्धा उपचार घेत आहे आणि डॉक्टरांची तर अवस्था अशी आहे की डॉक्टर त्या ठिकाणी खाली बसून पेशंटना उपचार करत आहे. जर हा आरोग्याचा मुद्दा येत्या काही दिवसामध्ये जर प्रश्न सॉल्व्ह नाही झाला तर राष्ट्रवादी Congress पार्टी ही रस्त्यावरती उतरून पूर्ण मुंबईमध्ये हे वेगळ्या प्रकारचं आंदोलन करणार आहे.